महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट Manikrao kokate यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेलं जे शेतकरी कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावाची पाटीलकी या विधानाचा मी पहिल्यांदा निषेध करतो. खरं तर हे असले कृषी मंत्री असल्यावर शेतकऱ्यांचा विकास कसा होणार? या शेतकऱ्यांचा आताचा हंगाम, पावसाळी हंगाम जवळ आलेला आहे आणि या हंगामाची तयारी करण्याऐवजी हे कृषी मंत्री सरकारच्या वतीने जर अशी चुकीची विधानं करत असतील तर याचा विपरीत परिणाम शेतकऱ्यांवर होतो. खरं तर राज Manikrao कोकाटेंनी राजीनामा दिला पाहिजे. तुम्हाला जर वसाड गावची कृषी मंत्रालय हे खरं तर देश जगाचा पोशिंदा शेतकरी त्याचं मंत्रालय आणि त्याच्या बाबतीत जर तुमची इतकी नीच मानसिकता असेल तर तुम्ही तात्काळ राजीनामा देऊन या सरकारमधून बाहेर पडलं पाहिजे. आणि माझी मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की असल्या कृषी मंत्र्याच्या लाथ घालून बाहेर काढा, तरच खरं तर शेतकऱ्यांबद्दल तुम्हाला काहीतरी जाणीव आहे असं समजून येईल. कारण तुमची जी शेतकऱ्याबद्दलची भावना आहे ही या वक्तव्यातून व्यक्त होत आहे. तुम्हाला मलईदार खाती पाहिजेत, काम करायला नको. बोगस बियाणं असेल, शेतकऱ्यांना योग्य भाव असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, शेतकऱ्यांच्या मुलांचे शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, यावर काम करण्यापेक्षा जर कृषी मंत्री असे विधानं करत असतील तर या विधानाचा शेतकरी सुकाणू समितीच्या वतीने निषेध करत असून त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांची हकलपट्टी केली पाहिजे अशी मागणी करतो. धन्यवाद.